निवडणूक झाल्याच्या नंतर मी देशाच्या प्रधानमंत्र्यांना पत्र लिहिलं आणि त्यांनी सांगितलं की इथं ऊस कधी शेतकरी कष्टानं ऊस पिकवतो, हा काय मोठा शेतकरी नाही. चौऱ्याऐंशी टक्के शेतकरी यांचं ऊसाचं क्षेत्र दीड एकराच्या आत आहे. चौऱ्याऐंशी टक्के शेतकरी, तो काय धनाढ्य नाही, तो श्रीमंत नाही, तो कष्टाला घाम घालतो आणि ऊसाचं उत्पादन करतो आणि म्हणून त्याची किंमत चांगली मिळाली पाहिजे. आणि त्याबरोबर साखरेवर वीज असेल, इथेनॉल असेल, याची किंमत मिळाली पाहिजे आणि शेतकऱ्याचा संसार सुधारला पाहिजे. यासंबंधी प्रधानमंत्र्यांनी मी स्वतः पत्र लिहिलं, त्यांच्या अधिकाऱ्यांच्या कानावर घातलं आणि काही ना काहीतरी त्यांनी निकाल घ्यावा अशी अपेक्षा आहे. त्यांनी निकाल घेतला तर आनंद, निकाल जर घेतला नाही तर लोकशाहीमध्ये तुमच्या ताकदीच्या जोरावर त्यांना योग्य पद्धतीने काय सांगायचा मार्ग आहे आम्हाला समजतो.